म्हणत नाहीत का नमस्कार? नमस्कार. हां, तर आता मला जरा शेतकऱ्यांचा आवाज आल्यासारखा वाटला. तर आजच्या हा भव्य असा जिल्हा कृषी महोत्सव आहे, लातूरनी ऑर्गनाईज केलेला आहे आणि या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आपल्या कृषी मूल्य आयोगाचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष आणि लातूरकरांना तर माहितीच आहे, पण पूर्ण देशभरात आता बांबूचे बादशाह म्हणून ज्यांनी नाव लौकिक केले तसे पाशा पटेलजी, तर त्यांच्या ठिकाणी व्यासपीठावर आवर्जून ते आपल्या कृषी महोत्सवासाठी उपस्थित आहेत. सर्व कृषी विभागाचे संचालक, आमचे SAO, पूर्ण टीम आणि उपस्थित शेतकरी बांधव. खरं तर आजचा कार्यक्रम हा आपल्या सगळ्यांसाठीच महत्त्वाचा आहे. कार्यबाहुल्यामुळे मला थोडा वेळ लागला आणि लवकर जावं लागणार आहे. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की भारत हा कृषीप्रधान देश आहे, नव्हे आपली नाळच शेतीशी जुळलेली आहे आणि जेव्हा ही नाळ जुळली आहे असं म्हणतो तेव्हा ग्रामीण भागामध्ये एकूण 70% म्हणजे 70% लोकसंख्या ही ग्रामीण शेतीशी निगडीत आहे आणि याच्यावर 58% अनएम्प्लॉय म्हणजे तुम्ही त्यांना रोजगार आपण देत असतो, पण 17% फक्त आपण GDP मध्ये याचं योगदान देत आहोत. तर आपण जर हे सगळा भाग बघितला तर आपल्या लक्षात येईल की आज आणि आधीचा, म्हणजे आता जे जुने लोक आहेत ते त्यांना सांगतील की एक ठराविक याच्यामध्ये पाऊस पडायचा. जसं आता अनमोलजींनी सांगितलं जिल्हा परिषद CEO यांनी त्यांच्या भाषणामध्ये की वातावरणातला बदल, क्लायमेटिक चेंज हा इतका होत चालला की आता कधीही अवकाळी पाऊस येतो, थंडीत पाऊस येतो, कधी आपण संक्रांतीच्या वेळेस विचार केला नाही दिवाळीच्या वेळेस येतो, उन्हाळ्यात आपल्याला माहीत होतं की याच्या वावटळीतला पाऊस येतो, पण आता पावसाचा किंवा उष्ण वातावरणाचा कुठलाही आपल्याला म्हणजे एक ठराविक साच्यामध्ये सांगता येत नाही. आणि मग आपली शेती व्यवस्था तर या वातावरणावरच अवलंबून आहे, पावसावरच अवलंबून आहे. आणि म्हणून सगळ्यात मोठा आव्हान जर आज शेतकऱ्यांच्या समोर असेल तर शेती व्यवसायाला कसं आपण हे स्ट्रेंथन करायचं आणि नुसती शेती व्यवसाय नाही, कारण आजच्या याच्यात नुसतं शेतीवर आपण पुढे येऊ शकत नाही, याला पूरक व्यवसाय किंवा जोडधंद्याची जोड दिलीच पाहिजे. आणि म्हणून शेतकऱ्यांनी आता परंपरागत शेतीला सोडून तंत्रज्ञान आणि नवीन ज्या शेतीशी निगडीत ज्या गोष्टी आहेत त्या आत्मसात करणं ही काळाची गरज आहे. आणि म्हणूनच अशा जिल्हा कृषी महोत्सवाच्या द्वारे आम्ही आपल्यापर्यंत पोहोचतो की आपल्या छोट्या, जसं आता हे पुस्तक केलंय माती परीक्षण किंवा हे सोयाबीन जे आपल्या जिल्ह्यातलं सगळ्यात भूषण आहे किंवा सगळ्यात जास्त आपलं प्रोडक्शन याच्यामध्ये आहे, की लागवड तंत्रज्ञान कसं असावं आणि आपलं जास्तीत जास्त उत्पादन याच्या मार्फत आपलं कसं वाढलं जाईल, किंवा आपली माती आहे मग आपण ऊस लावतोय तर मग दरवेळेस आपली माती कशी चालली आहे, आपल्याला जसं आपल्या मुलाचं परीक्षण करणं गरजेचं असतं दहावीला जर गेलं तर आपण विचार करतो गणितात कच्चा आहे का भाषेमध्ये चांगला आहे, आणि त्याप्रमाणे आपण त्याची वाढीसाठी प्रयत्न करतो. तसं हे मूलच आहे. ही माती आपली आई पण आहे आणि मूल पण आहे, आणि याची काळजी घेणं हे आपली गरज आहे. म्हणून याचं परीक्षण करण्यासाठी याच्यात किती द्रव्य आहे, याला कसं आपल्याला पुढे याचा ऱ्हास होणार नाही, या सगळ्या गोष्टी आपल्याला आता पहिल्यांदा बांधबंदिस्ती किंवा सगळ्या गोष्टी परंपरागत वडिलांकडनं आज्याकडनं येत होत्या, पण आज आपल्याला ते बघावं लागणार आहे जाणीवपूर्वक. पाण्याची पातळी खोल चाललेली आहे आणि या सगळ्या याच्यावर आता पुन्हा आपल्याला शेती कशी जगवायची हा सुद्धा प्रश्न आहे, आणि त्यामुळे विहीर पुनर्भरणासारखे प्रश्न सुद्धा आपल्याला या सगळ्या गोष्टी आपल्याला आपल्या शेतामध्ये आणणं गरजेचं आहे. शेतकरी, महिला शेतकरी माझ्या दृष्टीने जास्त महत्त्वाची आहे. माझी महिला ही शेतात जाते सगळं, पण तिच्या वाट्याला काम असतं गोठा साफ करणं, दूध काढणं, पण जेव्हा तिच्या ओनरशिपमध्ये शेतीच्या तेव्हा नाव येतं तेव्हा तिचं नाव लागलं जात नाही. लागतं का? तिच्या मालकाचं नाव लागलं जातं. माझी इच्छा आहे मालकासोबत माझ्या महिला शेतकरीचं पण नाव लावलं जावं, कारण ती सुद्धा तुमच्या खांद्याला खांदा लावून त्या शेतामध्ये काम करत आहेत. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी एका कुटुंबासाठी शेती खूप महत्वाची आहे आणि ती समाजाची धरोहर आहे. आणि हा आज इतके चांगले स्टॉल लावले आहेत. आज लातूर म्हणजे कृषी प्रधान शेती, एकीकडे पाणीचे दुर्भिक्ष असताना आपण शेतीकडे जातोय. आणि मला पाशा पटेलजीचं बांबू तर आपला लातूरचं भूषण आहे. आज बांबू लागवड करण्यासाठी ते तळमळीने प्रयत्न करतायत, आपल्या सगळ्यांपर्यंत पोहोचतायत की बांबूची लागवड कशी केली जाईल आणि आपण सगळे याच्यामध्ये कमी पाण्यात याची सगळ्या गोष्टी पुन्हा सगळ्या फॉरेन कंट्रीज मध्ये गेले तर आपण सगळीकडे तेच येतो की बांबूचं आकर्षण लोकांना आहे. आणि आपल्याला एक संधी आहे पूर्ण याच्यामध्ये महाराष्ट्रात दोन जिल्हे हे निवड झालेले आहेत, एक सातारा आणि दुसरा सरांच्या प्रयत्नामुळे लातूर. आणि म्हणून आपल्याला ही संधी आहे की आपल्या ठिकाणी सोयाबीन आणि सगळ्या गोष्टींसारखं बांबूची लागवड, बांबूसाठी सुद्धा आपला जिल्हा जो अग्रेसर राहिला पाहिजे आणि शेतकरीच्या आमदनीमध्ये दुप्पट वाढ झाली पाहिजे. माझं तर म्हणणं राहील की आज मुलं शिकून सवरून दुसरीकडे चाललेत, किती नोकरीतनं पैसे मिळतात, तेवढे जर आपल्या शेतीत तुम्ही लावले आणि शेती ही जर तंत्रज्ञान युक्त आणि सायंटिफिकरित्या केली तर निश्चित कमी क्षेत्रामध्ये आपण जास्तीत जास्त चांगल्या रीतीने त्या ठिकाणी त्याचं उत्पन्न वाढवून आपल्या त्या ठिकाणी प्रोडक्टिव्हिटी वाढेल. महत्वाचा मुद्दा अजून आहे की तो मार्केट लिंकेज आहे. एकीकडे आपली जी आहे जी मानांकन झालेलं आहे, आपली चिंच आहे, आपली कोथिंबीर आहे, त्याला मानांकन मिळतंय. पण पुढे सगळ्यात मोठं आव्हान आहे, मानांकन मिळून नुसतं चालणार नाही, तर ती मार्केट.